नमस्कार लिंगायत समाजातील मुलाचं वायरट आहे मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण बारावीकडे असायला पाहिजे त्या मुलीला नोकरीला पाठवणार नाही घर सांभाळून जाणारी मुलगी पाहिजे या मुलाचा सरकारी नोकरीमध्ये सरकारी नोकरी येणाऱ्या या मुलाला सध्या वेटिंगमध्ये आहे या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे पासपोर्ट सायनचा मुलगा दिसाला गोरा आहे शिक्षण सी बी एड आणि या मुलाचं उत्पन्न आहे वर्षाला दहा लाख रुपये आणि या मुलाचं वडील सरकारी बँकेतून निवृत्त झालेले आहे आई गृहिणी आहे या मुलाला भाऊ नाही एकुलता एक आहे एक बहीण विवाहित आहे या मुलाचं प्रॉपर्ट आहे सत्तावीस एकर शेती आहे चार एक्कर शेती हायवेमध्ये गेलेलं आहे आणि आठ ओपन प्लॉट आहे एक कार आहे अपेक्षा मुलगी लिंगात समाजातील पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण बारावी पिढे असायला पाहिजे मुलगी घर सांभाळून जाणारी मुलगी पाहिजे त्या मुलीला नोकरीला पाठवणार नाही ना मुलगी घर सांभाळून जाणारी मुलगी पाहिजे जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा नाहीतर येऊन भेटत असेल तर येऊन भेटा मुलगी अनुरूप पाहिजे मुलगी दिसायला अनुरूप पाहिजे स्थळ आहे सोलापूर जिल्हा